रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार मैत्रिणींनो, हरिपाठ कीर्तिमुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्य तपिनाला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नादे. जो कोणी मुखाने हरिपाठ याची कीर्ती गाईल त्याचा देह पवित्र होईल. भगवंत म्हणतात, जो कोणी हरिनामाचे सतत नाम गायक त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. हरी म्हणजे भगवान श्रीकृष्ण, भगवान पंढरीनाथ पांडुरंग. पाठ म्हणजे अभ्यास, स्मरण आणि हरिपाठ म्हणजे हरिनामाच्या महिमेचे स्मरण. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ रचला, अठ्ठावीस अभंगांची रचना केली. या अभंगाचे रोज पठण करणे म्हणजे हरिपाठ करणे. माऊली सांगतात, जे रोज हरिपाठ करतात त्यांना मोक्ष मिळतो, पितरांना मुक्ती मिळते. हे गूढ ज्ञान गुरु निवृत्तीनाथ यांनी मला सांगितले, म्हणून हरिपाठ याची रचना केली आहे. आपण आज पाहणार आहोत हरिपाठ म्हणजे काय. हरिपाठ ज्ञानेश्वरीचा जो अध्याय अभ्यास आहे, ज्ञानेश्वरीमध्ये कर्मयोगाचा जो अभ्यास केलेला आहे, कर्मयोगाच्या ज्या ओव्या आहेत त्या ओव्यामध्ये ब्रह्मदेवाने एक कथा सांगितली, जी श्रीकृष्णाने म्हणजे भगवंताने अर्जुनाला सांगितली की ही सृष्टीची रचना होण्याच्या आधी सुरुवातीला ब्रह्मदेवाने स्वकर्म स्वधर्म म्हणजे काय आणि ते काय करायला हवं या सृष्टीमध्ये आल्यानंतर याच्याबाबत केलेली विवेचन त्या कथेतून ब्रह्मदेवाने सांगितले आणि ते भगवंताने अर्जुनाला सांगितलं. त्या सगळ्या कर्मयोगाचा सार म्हणजे हा हरिपाठ. हरिपाठ हा नित्यकर्माचा एक भाग आहे. नित्यकर्मामध्ये हरिपाठ असायला हवं, याहीपेक्षा कर्मामध्ये हरिपाठाचंच नामस्मरण असायला हवं किंवा हरिपाठाचा प्रत्येक गोष्टीचा उल्लेख आपल्या कर्मातून असायला हवा. असा खरा अट्टहास या हरिपाठ असा आहे. चला तर मग आपला संपूर्ण देह पवित्र करणारा हरिपाठ पाहूयात. पहिला अभंग महाराज यांच्यामध्ये आहे. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधिल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असूनही संसारी जीववेगू करी, वेदशास्त्र उभारी पायी या सदा, ज्ञानदेव म्हणे व्याजाची या कुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. महाराज पहिली जी ओळ आहे या अभंगातील, देवाच्या या द्वारी उभा क्षणभरी, देवाच्या दारामध्ये एखाद्या मंदिराच्या समोर, मंदिराच्या दरवाजात देवाच्या समोर आपण एक क्षण उभे राहावं असो उभारल्यानंतर दे देणे मुक्ती चारी साधियेला, त्यामुळे आपल्याला चारी मुक्तीचा लाभ होतो. हा लौकिक अर्थ झाला. याचा ज्ञानार्थ असा आहे महाराज, आपल्याकडे असलेली पंच इंद्रिय, पाच इंद्रिय, या पाच इंद्रियांच्यापैकी चार इंद्रिय ही भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर आपल्याला या चार इंद्रियांच्या विषयापासून मुक्ती मिळते. हा याचा ज्ञानार्थ आहे. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, याचा अर्थ असा आहे, क्षणभर तुम्ही तुमचे डोळे मिटा, ध्यानस्थ व्हा, तुमच्यातल्या परमार्थिक भगवंताला, जो भगवंत तुमच्यामध्ये आहे त्या भगवंताला आपण प्रसन्न करण्यासाठी, त्या भगवंताचे भजन करण्यासाठी त्या भगवंताच्या अस्तित्वाला नमन करण्यासाठी एक क्षण डोळे मिटा, ध्यानस्थ व्हा, तुमच्यामध्ये असलेल्या भगवंताची अनुभूती घ्या. त्यामुळे काय होईल, तुमच्या मुखामध्ये हरिनाम असेल, तुमच्या मुखामध्ये भगवंताचे नाव असेल, तुमच्या कानाला भगवंताचं नाव ऐकून तुमचे डोळे बंद आहेत, त्यासमोर भगवंताची मूर्ती असेल जी तुमच्यामध्ये आहे, तुमचे हात जोडलेले असतील जेणेकरून तुमचा कुठे स्पर्श होणार नाही. तुमच्या चारही गोष्टीमध्ये नाक, कान, डोळे हे बंद असल्यामुळे या विषयापासून तुम्हाला मुक्ती मिळेल, हा खरा त्याचा अर्थ आहे. देणे मुक्ती चारी साधिल्या, अशामुळे आपण विषयापासून लांब जाल. इंद्रियांच्या विषयापासून लांब जाण्यासाठी ईश्वराच्या समोर ध्यानस्थ बसणे हा पहिला भावार्थ या अभंगाच्या पहिल्या वाक्यामध्ये आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मुखाने तुम्ही हरिनाम म्हणायचे, नामस्मरण करायचं करायचं हे महाराज, हरीचं नामस्मरण करायचे, हरीचं नाव घ्यायचे, भगवंताचं नाव घ्यायचं. असं केल्यामुळे तुम्हाला मिळणारी पुण्य हे गणनेच्या पलीकडे असेल, अगणित पुण्य तुम्हाला प्राप्त होईल, याचा लौकिक अर्थ आहे. त्याचा ज्ञानार्थ महाराजा असा आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा म्हणजे हरीचं मुख तुमचं असलं पाहिजे, हरिनाम तुमच्या मुखात असलं पाहिजे. तुमचं मुख जरी हरीचं असेल, हरिमुखाच्या म्हणजे ईश्वराच्या मुखाने, देवाच्या मुखाने तुम्ही म्हणा, नामस्मरण करा, त्याच्या मुखाने तुम्ही बोला, त्याच्यातून तुमचे सात्विक बोल बाहेर येतील. त्याच्यातून तुमचं जे बोलणं असेल, जे संसारामध्ये तुम्ही जे बोलता ते इतकं चांगलं असेल, इतकं सुंदर असेल, इतकं सात्विक असेल, इतकं पुण्याचं असेल, तर त्याच्यातून निर्माण होईल पुण्य हे अगणित असेल. त्या पुण्याची गणना कोणी करू शकणार नाही. असं पुण्य तुमचं मुख, तुमचं तोंड जर हरीचं झालं, तुमचं तोंड जर ईश्वराचं झालं, ईश्वराचं नामस्मरण त्या मुखातून आलं तर आपोआप त्या सात्विकता येईल आणि त्याच्यामुळे आपोआप तुमचं पुण्य जोडायला मदत होईल. महाराज, पुण्य जोडलं, पुण्याची गणना कोणी कोण करी. पुण्य जोडल्यानंतर पुण्याचा उपयोग हे सुखप्राप्तीसाठी न होता पुण्याचा उपयोग या संसारामध्ये तुमच्यावर आलेले दुःखाचे प्रसंग निस्तारण्यासाठी सहन करण्याची जी शक्ती आहे ती शक्ती या पुण्यातून मिळते. म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असून या संसारी जीव वेगू करी वेदशास्त्र उभारी पायी या सदा. तुमच्या जर मुखामध्ये जर ही हरीचं नाव असेल तर तुमच्या जिभेवरती सरस्वती असणारी या स संसारामध्ये ती इतकी सुंदर तऱ्हेने ती जीभ तुमच्या जेव्हा जर तुमच्या वर्तन करेल त्या त्याच्यामुळे वेदशास्त्र तुमच्यासमोर हात जोडून उभारतील. हा लौकिक अर्थ झाला. त्याच्या मागचा ज्ञानार्थ असा महाराज आहे, तुमच्या जिभेतून तुमच्या जिभेवरती ज्या वेळेला हरिनाम असेल, ज्या वेळेला तुमच्या जिभेवरती सरस्वती नांदत असेल, ज्या वेळेला या संसारामध्ये तुम्ही या जिभेकडून या जिभेला सवय लावून या जिभेला हरिनामाचं नियम लावून तिला सवय करून तिच्यापासून तुम्ही जर हरिनामाचे उत्पन्न करत असाल, हरिनाम जर निर्माण करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला इतर कुठलेही कुठेही जायची गरज नाही, कुठलेही शास्त्र शिकण्याची गरज नाही, कारण प्रत्यक्ष वेदशास्त्र तुमच्यासमोर हात जोडून उभे राहतील, आपोआप तुमच्या तोंडातून वेदशास्त्राचे बोल येतील. हा याचा भावार्थ आहे. ज्ञानदेव म्हणा व्यासाची या कुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगत आहेत. व्यासाची या कुणा, व्यासांनी सांगितलेल्या महाभारतामध्ये द्वारकेचा राणा पांडवा घरी म्हणजे कोण तर भगवंत श्री श्रीकृष्ण हा पांडव घरी राहतोय याचा हा झाला भावार्थ. लौकिक अर्थ याचा असा आहे. तुम्हाला एक मी उदाहरण सांगते. एकदा भगवंत अर्जुनाच्या घरी गेलेत. अर्जुन झोपलेला आहे. अर्जुन झोपलेला असताना द्रौपदी त्यांच्या केसांना तेल लावते. हे भगवान, कुठे भगवंत गेले? भगवंताने ते तेल घेतले आणि ते तेल अर्जुनाच्या केसांना लावायला लागले महाराज. त्यावेळेला बरोबर आलेला गरुड हे भगवंताचं वाहन. गरुडाला हे पाहलं नाही. भगवंताला प्रत्यक्ष या सृष्टीचा रक्षण करता या त्रैलोक्याचा स्वामी इथे आलेला आहे आणि अर्जुन झोपलाय आणि अर्जुन झोपलेला आहे आणि त्याला भगवंत याच्या केसाला तेल लावत आहेत. गरुडाला म्हणाले भगवंत, गरुडा आत्ता माझं तेल लावून झाले, तू हे लाव. गरुडाला आणखीन राग आला. एकतर आज हा झोपलाय, भगवंत आले तरी आणि याच्या केसांना मला तेल लावायला सांगत आहेत. भगवंताची आज्ञा समजून गरुड तिथे गेला. गरुडाने हातात केस केस घेतले आणि तेल लावणार इतक्यात त्याला आवाज आला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, वासुदेवाय नमः, वासुदेवाय नमः. हा आलेला नामघोष कुठून येतोय म्हणून ज्या वेळेला गरुडाने इकडे तिकडे बघितले त्याला असे जाणवले हा नामघोष या केसामधून येतोय. अर्जुन झोपलाय तरीही त्याच्या केसांची टोके केस जे नामस्मरण करत आहेत, हरीचं नाव घेत आहेत, वासुदेवाचं नाव घेत आहेत, वासुदेवाच्या नामाचं जप चाललेलं आहे. हे ज्या वेळेला गरुडाने बघितलं त्यावेळी अर्जुनाची भक्ती समजली. तो त्याचा भावार्थ आहे. द्वारकेचा राणा पांडवा घरी या भक्तीसाठी भुकेलेला हा भगवंत हा जरी द्वारकेचा राजा असला, या पंचक्रोशीतल्या सगळ्यात मोठ्या राजाचा राजा असला तरी या द्वारकेचा राजा भक्तीसाठी पांडवाची या घरी त्याची सेवा करायला जातोय, हा याचा भावार्थ आहे. पुढचा अभंग आहे महाराज, त्यातील त्यातील पहिली ओळ आहे. चहुवेद जाना साई शास्त्री कारण, अठरा पुराण हरिसी गाती. चहुवेद चार वेद, ऋग्वेद, तजुर्वेद, सहा वेद आणि अर्ध अथर्ववेद हे चार वेद चहुवेदी जाण साई शास्त्रीकरण. सहा शास्त्र आहेत. सहा शास्त्रामध्ये धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, कामशास्त्र, मोक्षशास्त्र ही जी शास्त्र आहेत या शास्त्राचंच कारण अठरा जी पुराण आहेत. हरिसेवेत या सगळ्यामध्ये हरीचं गुणगान आहे, हरीचं नामस्मरण आहे, हरीचं भगवंताच्या कथेचं अनुकरण करतात. भगवंताने सांगितलेल्या गीतार्थाचाच लौकिक या पुराणामध्ये आहे. हा झाला लौकिक अर्थ. याच्यातला भावार्थ महाराज असा आहे की चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण या सगळ्यामध्ये केवळ आणि केवळ हरीचंच भक्ती आहे, भगवंताचीच भक्ती आहे, त्याच्या पलीकडे काहीही नाही. हा याचा भावार्थ आहे. मन मंथनिया नमिता तेसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सानडी वार. मंथनिया नवनीता म्हणजे आपण घुसळल्यानंतर जसं लोणी येतं तर तेसे घे अनंता. काय घुसळायचं आहे? चहुवेद, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण एकत्र करून जर घुसळली तर त्यातून जे लोणी येणार किंवा त्याच्यातून जे बाहेर येणार तैसे घे अनंता, ते कोण बाहेर येणार तर त्याच्यावरती तरंगणारे ते फक्त हरीचं नाव आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आणि तो आनंद, तो भगवंत ज्यातून बाहेर येणार आहे. वाया व्यर्थ कथा सांडी मारून अरे वेड्या, हा जो काही कथेचा मार्ग आहे, ज्या काही कथा सांगितलेल्या आहेत त्या कथामधून मांडण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग सोडून दे. या सगळ्या ज्या कथा आहेत या सोडून दे. त्यातून काय घे तर फक्त आणि फक्त हरीचं नामस्मरण करण्याचा फक्त तू घे. हा भावार्थ झाला. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमान खाली मन. एक हरी आत्मा, तुझा जो आत्मा आहे तोच प्रत्यक्ष हरी आहे. जीव शिव सम, जीव आणि शिव म्हणजे जिवंत असताना आणि प्रत्यक्ष मृत्यूनंतर या दोन्ही वेळी याला केवळ आणि केवळ भगवंत तुझ्यामध्ये आहे, भगवंत तुझ्या अधिपती आहे. वाया तू दुर्गमान खाली मन, हा जो दुर्गम जो शब्द याच्यामध्ये आलेला आहे महाराज, तो तुम्ही भूत प्रेत जादूटोणा वशीकरण आणि अशा ज्या काही काळ्या जादू आहेत याच्यामुळे निर्माण होणारी जी बंधुबाबा आहे, चमत्कार करून गंडवणारे जे लोक आहेत याला दुर्गम म्हटले आहे. हे दुर्गम विद्या आहे, ही काळी जादू आहे, ही काळी माया आहे, याच्या नादी तू लागू नकोस. असं कुठलंही या सृष्टीमध्ये अस्तित्व नाही. अत्यंत दुर्गम म्हणजे ज्या ठिकाणी कोणीही पोचत नाही असं असणारे जे ज्ञान आहे, असं जे काही दुर्गम आहे, हे जादूटोणा किंवा भूतप्रेत संबंधित करणी वशीकरणी या सगळ्या गोष्टी आहेत या दुर्गम आहेत. याच्या नादाला तू लागू नकोस, भोंदूबाबाच्या तू लागू नकोस. वाया तू दुर्गम खाली म्हणून याच्यामध्ये तू मन कुठल्याही परिस्थितीत रमवू नकोस. ज्ञानदेवा पाठ हरिया वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. ज्ञानदेवांचा जो पाठ आहे आहे हरिपाठ आहे, याचा खरा वैकुंठ आहे आणि याच वैकुंठामध्ये भरला घनदाट. घनदाट म्हणजे जंगल असते. घनदाट म्हणजे जंगलामध्ये जसा प्राणवायू मिळतो महाराज, प्राणवायू तुम्हाला जो मुबलकरित्या मिळतो, जसा जीवनाचा जो प्राणवायू आहे, भक्तीचाच प्राणवायू आहे, तुमच्या मनाला साधनारा साधना देणारा जो प्राणवायू आहे तो म्हणजे हरी आहे. आणि हा हरी या वैकुंठरूपी या हरिपाठामध्ये तुम्हाला भरभरून मिळेल. अगदी घनदाटपणे त्याच्या वैकुंठामध्ये तुम्हाला दिसेल. हा दुसऱ्या अभंगाचा भावार्थ आहे.
सत्व त्रिगुण सार निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. त्रिगुण असा निर्गुण आहे सार सारासार विचार हरिपाठ. त्रिगुण म्हणजे सत्व रज तम या तीन गुणांनी आपली प्रकृती बनलेली आहे. या तीन गुणांची असलेली प्रकृती यांच्यापासून उत्पन्न होणारे स्वभाव आणि याच्यापासून निर्माण होणारे आपल्या इंद्रियांचे कर्म. निर्गुण हे सार, निर्गुण म्हणजे भगवंत, हे केवळ यातलं सार आहे. आपली प्रकृती, आपले तीन गुण, त्यातून निर्माण होणारे हे आपले स्वभाव आणि त्यातून निर्माण होणारे इंद्रियांचे कर्म, त्याच्या पलीकडे निर्गुण म्हणजे जो दिसत नाही तो म्हणजे भगवंत. सारासार विचार हरिपाठ या दोघांचा मिळून ज्या वेळेला तुम्ही विचार कराल तो विचार म्हणजे हरिपाठ. या दोघांचा विचार करून तयार केलेला हरिपाठ आहे. म्हणजे तुम्ही संसारात असाल हा झाला लौकिक अर्थ. भावार्थ असा आहे, त्रिगुणासार म्हणजे तुम्ही तीन गुणांनी संपन्न आहात. तीन गुणांची तुम्ही प्रकृती असू दे, या संसारात तुम्हाला तीन गुणांना सोडून जाता येणार नाही. जाऊ नका जाऊ, इंद्रियांच्या मते तुम्हाला अडकवून राहावं लागणार आहे. हरी हरकत नाही, विषयाच्याही तुमच्या समोर येणार आहे, हरकत नाही, येऊ द्या. असे जर तुम्ही असाल, प्रकृती स्वभावानुसार जरी तुम्ही इथे जन्म घेतला असाल आणि भगवंत हे निर्गुण रूप असेल तर या सगळ्यांचं एकत्रित मिश्रण म्हणजे हरिपाठ आहे. तुम्ही हरिपाठ घेतला, हरिपाठाचा विचार घेतला तर दोन्ही विचारांचं एकत्रित रूप हरिपाठ तुम्हाला दिसणार आहे. याचा भावार्थ आहे सगुण निर्गुण गुणांचे अवगुण हरिविन म्हणे व्यर्थ जाय. सगुण म्हणजे तुम्ही असलेली तुमची प्रवृत्ती आणि निर्गुण म्हणजे भगवंत. या दोन्ही गोष्टींचा मिळून गुणांचे अवगुण, या सर्व गुणांचे हे अवगुण म्हणजे यातले जे वाईट गुण सगळे असतील, जर ते जर तुम्ही म्हणत असाल, ते जर कोणते असेल तर हरिविन म्हणे व्यर्थ जाय. याच्यात जर तुम्ही गुंतलात, या तुमच्या सगुण रूपामध्ये तुमच्यामध्ये असलेल्या अवगुणामध्ये जर तुम्ही रुतलात, विषयाच्या अधीन होण्या होण्याचं तुम्ही विचार केला तर हरिविन म्हणजे जर भगवंताला तुम्ही सोडलं, नामस्मरण सोडलं तर मन, मन व्यर्थ जाय. तर तुमचं मन या अवगुणाकडे, विषयाकडे वळेल. हरिनाम अजूनता असेल तर सगुण निर्गुण जे गुणांचे अवगुण आहे त्या अवगुणाकडे तुमचं मन भरकटणार नाही. पण जर तुम्ही हरीचे नाम घेतलं नाही तर तुमचं मन हे या अवगुणाकडे भरकटेल, विषयाकडे भरकटेल आणि तुम्ही चुकीच्या मार्गावर जाल. हा हरिपाठाचा भावार्थ आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जिथून चराचर हरिसी म्हणे. अव्यक्त निराकार, बघा ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्याच्या ठिकाणी कुठलाही आकार नाही, नाही ज्या आकार सृष्टीच्या निर्माणाच्या आधीपासून ज्या वेळेला इथे कुठलाही आकार नाही, जो निराकार आहे, जो व्यक्ती आहे म्हणजे दगड. अव्यक्ती निराकार नाही आकार असा या सृष्टीमध्ये निर्माण झालेला दगड, ज्याला आकार उकार नाही, जो निराकार आहे, जो व्यक्ती आहे त्याला बोलता येत नाही असा दगड, जेथून चराचर दगड, त्या दगडापासून, दगडामध्ये असलेल्या जीवापासून, बारीक सूक्ष्म कणांपासून जेथून चराचर हरिती म्हणे.
म्हणजे ज्या वेळेला दगडाची निर्मिती या सृष्टीमध्ये झाली तेव्हापासून सगळ्या चराचरण ही सृष्टी या हरीशी भजे म्हणे, म्हणजे हरीचं नाम गाते, हरीचे गुणगान गाते, हरीचीच भक्ती करते, हा याचा भावार्थ आहे. ज्ञानध्या ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे अनंत जन्मानी पुण्य होय. ज्ञानदेवा ध्यानी, ज्ञानदेवाचं स्मरण करणं पण रामकृष्ण म्हणत ठेवावं आणि अनंत जन्माचे पुण्य वय म्हणजे जर तुम्ही तुमच्या मनामध्ये म्हणजे जर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली तर जर तुम्ही हरिपाठ नित्य नियमाने जर तुम्ही रोज म्हटलात, हरिपाठावरचा प्रवचन जरी तुम्ही ऐकलं, एक अभंग जरी पाठाचा तुम्ही म्हटला तरी त्यातून रामकृष्ण हा तुमच्या मनामध्ये आपोआप निर्माण होईल. रामकृष्ण तुमच्या शब्दामधून आपोआप जन्माला येईल. अनंत जनमानी पुण्य होय. चौऱ्याऐंशी दशलक्ष योनीचा फा फेरा आपली पुराण सांगतात. हा जन्म झाल्यानंतर चौऱ्याऐंशी दशलक्ष गांडूळ, किडे, मुंगी, डोंगरे, पक्षी, पशु पशु पक्षी, प्राणी या सगळ्यांच्या योनीतून जन्माला आल्यानंतर आपल्याला भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी हा मनुष्य देह, त्रिगुणात्मक हा आपल्याला देह दिलेला देह, सगुणरूपी दिलेला आपल्याला देह भगवंत सेवेसाठी दिलेला आहे. हा देह आपल्याला अनंत जन्मानंतर प्राप्त झालेला आहे. म्हणून म्हटले आहे अनंत जन्मानी पुण्य होय. म्हणून हे पुण्य आपलं शरीर ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष भगवंत आहे असेही शरीर तुमच्या शरीरामध्ये रामकृष्ण तुमच्या मनामध्ये शरीरामध्ये भगवंत येईल. ज्ञानदेवाचे ध्यान करा, ज्ञानदेवाच्या हरिपाठाचं ध्यान करा, आपोआप तुमच्या मनामध्ये हा भगवंत येईल आणि तुमच्या अनंत जन्माचा पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बा बळे विन शक्ती बोलू नये. लौकिक अर्थ भावे विन, भाव असल्याशिवाय भक्ती होऊ शकत नाही. महाराज, भक्तीविना तुम्हाला या सृष्टीत मुक्ती मिळू शकत नाही. आणि बळी विन शक्ती, तुमच्या अंगात जर बळ नसेल तर त्या शक्तीविषयी तुम्ही बोलणं हे चुकीचं आहे. हा लौकिक अर्थ झाला. भावे विन भक्ती कोणतही दैवत, कुठल्याही देव हा तुमच्या मनामध्ये जर भाव नसेल तर तो तुम्हाला ती भक्ती तुमची नाही. तुम्ही जरी कुठल्याही देवळात गेला, नामस्म नमस्कार केला, तुमचे डोळे, तुमचं नाक, तुमचं तोंड हे जर विषयासक्त असेल तर ते भगवंताला सोडून चुकीच्या मार्गाने तुमचे डोळे आणि तुमचे शरीर जर फिरत असेल तर त्याच्यामध्ये तुमच्या भक्तीचा भाव नाही, त्याच्यामध्ये देह नाही, त्याच्यामुळे त्या भक्तीमध्ये तुम्हाला मुक्ती नाही. कारण तुमच्या डोळ्याकडे तुम्हाला जर ईश्वराची मूर्ती दिसत नसेल, चुकीच्या गोष्टी जर तुम्हाला मंदिरात दिसत असेल तर चारी इंद्रियांच्या पासून, विषयांच्या पासून तुमची मुक्ती नाही, हा भावार्थ आहे. आणि अशा मुक्ती नसलेल्या विषयापासून मुक्ती नसलेल्या देहामध्ये भगवंत नाही, म्हणून बळे विन शक्ती बोलू नये. अशा माणसाने कुठलाही उपदेश करू नये. भगवंताचा उपदेश त्यांनी कोणालाही करू नये. बळे विन शक्ती तुमच्या तुझ्यामध्ये ते नाही, तू दुसऱ्याला हा उपदेश करू नकोस, कारण तुझ्याकडेच तो भाव नाही. या पहिल्या वाक्याचा भावार्थ आहे.
कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित उभा राही निवांत क्षणी वाया. कुठलेही दैवत त्वरित प्रसन्न होत नाही, कोणताही दैवत हे त्वरित प्रसन्न होत नाही. उगा राही निवांत क्षीण सिवाया. अरे वेड्या, म्हणजे सांगण्याचा आपल्याला महाराज प्रयत्न केलेला आहे. भगवंताने हरिपाठामध्ये आपल्याला सांगितले, जे ब्रह्मदेवाने सांगितलं त्यांच्यामध्ये सांगितलंय, स्वकर्म करीत भगवंताचे नाव घ्यायचे, स्वधर्म करीत भगवंताचे नाव घ्यायचे. कुठलेही दैवत हे तात्काळ प्रसन्न होत नाही, त्याला तपश्चर्या करावी लागते, त्याला तप करावं लागतं, त्यावेळेला दैवत प्रसन्न होते. उगा राहिला निवांत क्षीणसी वाया, कुठलेही तू कष्ट येऊ नकोस असं तरी त्वरित कुठलंही दैवत प्रसन्न होत नाही. कोणत्याही देवाकडे नुसती धावपळ करून जाऊ नकोस, कुठल्याही मंदिरामध्ये वेड्यासारखं जाऊन पाया पडू नकोस. असं कुठल्याही देवाकडे गेलास, एकदा गेलास म्हणून तुला देव प्रसन्न झाला असं शक्य नाही. हा झाला लौकिक अर्थ. आणि मनामध्ये असलेला भगवंत हा एकदाच तुम्ही त्याला साथ दी घातली म्हणून तुम्हाला प्रसन्न होत नाही. ते नियमाने हरिनाम घेतल्याशिवाय मनामध्ये जिभेवरती रामकृष्ण हरी येणार नाही. सातत्याने रामकृष्ण हरी नित्य नियम केल्याशिवाय तुमच्या मनामध्ये भगवंताचा अंश विराजमान होणार होणार नाही, तुमच्यातला भगवंत प्रसन्न होणार नाही. त्या, त्या, त्याच्यामुळे तुम्ही शांत राहा, भगवंताचं नाव घ्या, कुठेही धावपळ न करता तुमच्यातल्या भगवंताला शोधण्याचा प्रयत्न कर. आणि क्षीणसी वाया, फुकट आपला वेळ नको त्या गोष्टीच्या पाठी मागे दौडू नकोस, रोज नित्य नियमाने हरीचं भजन कर, हा याचा भावार्थ आहे. सायासी करीसी प्रपंच दिननिशी हरीसी न भजती कवन्या पुढे. म्हणजे रोज अत्यंत मेहनत करून प्रपंच संसाराचा गाडा ओढतोयस, या सृष्टीमध्ये जगण्याची धडपड करतोयस. हरीसी न भजती कवन्या पुढे, अरे पण हरीसी न भजती, हरीच तू नामस्मरण करत नाही, हे कवन्या गुणे म्हणजे तुझ्या कोणत्या गुणांचं रूप आहे सांग मला. असा कुठला गुण आहे ज्या गुणामुळे तू हरीशी भजत नाहीस? अरे वेड्या, म्हणजे त्याचा अर्थ झाला लौकिक भावार्थ असा आहे, रोजच्या रोज तू स्वतःच स्वकर्म कर, स्वधर्म कर आणि कुठल्याही कारणाशिवाय, कोणत्याही हेतूशिवाय, प्रपंचातील कुठल्याही आशेशिवाय, कोणत्याही लोभाशिवाय हरीचं भजन म्हण. फक्त हरीचं भजन म्हणण्यासाठी केवळ आणि केवळ हरीचं नामस्मरण करणं इतकंच काम तू दिवसभर प्रपंचामध्ये राहताना, संसाराचा गाडा ओढताना, संसाराची सुखदुःख उपभोगताना केवळ आणि केवळ शांत मनाने फक्त आणि फक्त हरीचं नामस्मरण कर. मुखामध्ये हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा इतकाच भजन कर. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटले धरणे प्रपंचासी. ज्ञानदेव काय सांगतात आपल्याला या हरिपाठातून, रोजच्या रोज हरिजप केलाच, नित्य नियमाने तुमचं मुख देहाने हरीचं नाम असेल तर प्रपंचामध्ये आलेले सुखदुःख याच्या पलीकडे तू जाशील. कोणत्याही गोष्टीमुळे, कोणत्याही झालेल्या प्रप प्रसंगामुळे तुझं मन चित्त विचलित होणार नाही. मग सुख असलं तरी तुला दुःख होणार नाही आणि दुःख असलं तरी तुला त्याच्यामागे सुख दिसणार नाही.
सुख दुःख दुसऱ्याचं दुःख बघितल्यावर मला सुख मिळालं तरी ते पाप आहे आणि माझं सुख दुसऱ्याला आवडून सांगितलं तरी ते पाप आहे. माझ्या सुखाचा गाजावाजा नाही, माझ्या दुःखाचा गाजावाजा नाही. कुठल्याही गोष्टी मी मध्ये मी भगवंताचं नाव घेतोय, काही घडलं तरी मी भगवंताचं नाव घेतोय, भगवंताचे चिर चिंतन करतोय, मनातला देव, मनातला भाव, मनातली भक्ती मी जिवंत ठेवली. माझ्यात भगवंत आहे, त्याचं नामस्मरण कर, हे माझं काम आहे, इतकंच मी करायचं असा हरिपाठ सांगतो. हे चार अभंग आपण यामध्ये पाहिलेले आहेत. एक अभंग आहे, त्या अभंगाची ओळ अशी आहे की हरीचं नाम, हरीचे भजन कसं करावं. हरीचं भजन करण्याची एक पद्धत तुम्हाला सांगते. एक ओळ अभंगाची अशी आहे, परिमळाची धाव भ्रमर घेई, तैसी तुझी गोडी लागो मज. परिमळाची म्हणजे सुगंधाची ओळ जशी त्या भुंग्याला लागते, सकाळ होता क्षणी भुंगा त्या परिमळाच्या फुलांच्या सुगंधाच्या मागे धावत सुटतो. तो त्या फुलाभोवती ज्याच्यामध्ये सुगंध असतो. अनेक वेगवेगळ्या फुलांच्या सुगंधासाठी हा भ्रमर, हा भुंगा वेडा आहे. तसं देव तुझ्या असलेल्या स्थानामध्ये, तुझ्या असलेल्या भक्तीमध्ये, तुझ्या असलेल्या नामस्मरामध्ये ओळ वेळ मला लागू दे असे आपल्याला हरिपाठ सांगतो. हरिपाठ आपल्याला सांगतो नामस्मरण कर, हरिमुखे म्हणा, बाकी कुठल्याही इतर वेगळा धर्म, वेगळी गोष्ट याची गरज नाही, हे आपल्याला सांगितलेले. याच्यातून भक्त हो नामस्मरण कसं करावं याची सुरुवात कशी करावी आजपासून मी तुम्हाला सांगते. ऐका, कोणत्याही गोष्टीमध्ये आपण सध्या साध्या साध्या गोष्टीमध्ये नामस्मरण करण्याची सवय आपल्याला लावू शकतो. पहिली सवय, फोन आल्यावर आपण ज्या वेळेला हॅलो म्हणतो त्याऐवजी आपण समोरच्या माणसाला रामकृष्ण हरी म्हणा. फोन ठेवताना रामकृष्ण हरी म्हणा, आपोआप नामस्मरण होईल. सा समोर माणूस दिसला, नवीन कोणी घरात आलं, हात जोडून रामकृष्ण हरी म्हणा, आपोआप नामस्मरण होईल. के वेळ नामस्मरण करण्याची गरज नाही. ही पद्धत, हा नियम स्वतःच्या मुखाला, स्वतःच्या जिभेला लावून घ्या, आपोआप नामस्मरणाची सुरुवात होईल. इथपर्यंत आपण या चार अभंग बघितलेत. पुढच्या प्रवचनामध्ये आपण या याही हरिपाठाचे पुढचे अभंग बघणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणा. भक्त हो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी नक्की टाईप करा. धन्यवाद.